नमस्कार मित्रांनो, पीएम किसानचा वीसवा हप्ता कधी मिळणार या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. याबाबतच्या अनेकदा तारखांचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. मागील शेवटची तारीख ही अठरा जुलैला मिळेल असा अंदाज जाहीर करण्यात आला होता. मात्र अद्यापही कोणत्याही तारखेबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्याबरोबरच नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा कधी मिळेल याबाबतचा अपडेट आलेला नाही. पीएम किसान योजनेचा वीसव्या हप्त्याचे वितरण आज होईल, उद्या होईल या आशेवर शेतकरी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार येथील कार्यक्रमातून हा हप्ता वितरित करणार असल्याचे सांगण्यात येत होते. मात्र असे काही झाले नाही. याबाबत अठरा, एकोणीस, वीस जुलै पर्यंत हा हप्ता वितरित होईल असे सांगण्यात येत होते. मात्र शेतकऱ्यांची निराशाच झालेली आहे. त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचे तर ना कुठला निधी मंजूर करण्यात आलेला जी आर काढलेला आहे ना, ना कोणतेही अपडेट दिलेले आहे. अशातच केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून शेतकऱ्यांना महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे की सोशल मीडियावर पीएम किसान योजनेच्या नावाखाली पसरवल्या जाणाऱ्या चुकीच्या माहितीपासून सावध राहा. सध्या अनेक शेतकऱ्यांना बनावट लिंक, कॉल्स, मेसेज येत आहेत. अशा गोष्टीपासून दूर राहा. वीसवा हप्ता व इतर माहिती ही फक्त P M Kisan dot G O V dot in आणि पीएम किसान ऑफिशियलवरच देण्यात येईल अशी सूचना करण्यात आली आहे. पीएम किसान योजनेच्या नावाखाली सोशल मीडियावर अनेक खोटी माहिती आणि बनावट संदेश पसरले जात आहेत. या बनावट लिंक आणि कॉल पासून त्या बनावट लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचे खाते रिकामे होऊ शकते. फक्त पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर याबाबत माहिती देण्यात येईल. शिवाय लवकरच पीएम किसानच्या हप्त्याची घोषणा करता येईल असे स्पष्टीकरण करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना जून महिन्यात हा हप्ता येईल अशी अपेक्षा होती. त्यानंतर नमो शेतकरीचा हप्ता त्यानंतर आठ दहा दिवसात मिळेल अशी अपेक्षा असताना सुद्धा या दोन्ही हप्त्याच्या बाबतीत शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून या दोन्ही हप्त्याच्या बाबतीत कुठलेही अपडेट देण्यात आले नसल्याने शेतकरी फक्त बँक अकाउंट तपासून तपासून बेजार झाला आहे. सध्या तरी हा हप्ता कधी मिळेल या बाबतीत शाश्वत काही सांगता येत नसल्याने किंवा दोन्ही वेबसाईटवर याबाबत कुठलेही अपडेट नसल्याने या दोन्ही हप्त्याचे चार हजार नक्की कधी मिळतील याबाबत स्पष्टीकरण देणे थोडे अवघड आहे. शेतकऱ्यांना आताच पेरणीचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. अशा परिस्थितीत राज्य आणि केंद्र सरकारकडून त्यांना थोडाफार दिलासा मिळून चार हजार रुपयाची आर्थिक मदत मिळेल या अपेक्षेने शेतकरी वाट पाहत आहे. या बाबतीत नवीन काही अपडेट आल्यास आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईलच. तोपर्यंत तरी शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. धन्यवाद.